श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या आहे होळी. होळीचा दिवस सेवा करण्यासाठी, साधना करण्यासाठी, विविध उपाय करण्यासाठी, सिद्धी प्राप्त करण्यासाठी, काही वस्तू असतील लक्ष्मी प्राप्तीसाठी तर त्या वस्तू अभिमंत्रित करण्यासाठी, मंत्रसिद्धी असेल तर ते करण्यासाठी, स्तोत्र सिद्ध करण्यासाठी अतिशय प्रभावी असा दिवस मानला जातो. आणि उद्याच्या दिवसापेक्षाही रात्र जी आहे ती महारात्र मानली जाते. उद्याची रात्र सिद्धी प्राप्तीसाठी सिद्धिदात्री रात्र असं म्हटलं जातं. त्यामुळे उद्याच्या दिवशी जे काही तुम्हाला उपाय छोट्यात छोटे, मोठ्यात मोठे सेवा करणं शक्य होईल ते आवर्जून आपल्या घरामध्ये करा. आणि जर तुम्हाला काही उपाय करणं झाले नाही, काही सेवा करणं झाल्या नाही, तर हा एक छोटासा उपाय सांगणार आहे जो की फक्त सकाळी करायचा आहे आणि याच्यासाठी तुम्हाला अगदी दोन ते तीन मिनिटं पुरेसे झाले, खूप काही अवघड नाही. तुम्ही दादा असाल, ताई असाल, घरातले मुलं मुली असाल तर आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी, आपल्या पतीला त्याच्या कामामध्ये यश मिळावं, मुलांना त्यांच्या कामामध्ये यश मिळावं, लक्ष्मी प्राप्ती व्हावी, धनप्राप्ती व्हावी, धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत ते खुले व्हावेत, म्हणजे नवीन नवीन संधी आपल्याला मिळाव्यात. बघा, तुमच्याकडे खूप नॉलेज आहे, तुम्हाला खूप माहिती आहे, पण तुम्हाला जर संधीच मिळाली नाही तुमचं नॉलेज जे आहे ते युटिलाइज करायची, तर तुमच्या नॉलेजचा काहीही अर्थ बनत नाही. तर त्याच्यामुळे नवनवीन संधी आपल्याला मिळावीत, जो काही पैसा येतो तो स्थिर राहावा, घरातील आजारपण असेल ते कमी व्हावं, जागेतील दोष, वास्तूतील दोष हे दूर व्हावेत. चहू बाजूने जे आपण म्हणतो की सकारात्मकता, नवीन नवीन संधी आपल्याला याव्यात, याच्यासाठी हा जो उपाय आहे तो अतिशय प्रभावशाली आहे. फक्त पिरियड्स असतील तर तुम्ही करू नका, पिरियड्स असतील तर घरातील इतर मंडळींनी हा उपाय केला तरीही चालेल. आणि जर सुतक असेल तर मात्र हा उपाय करता येणार नाही, डायरेक्ट तुम्हाला पुढच्या वर्षी हा उपाय करावा लागेल. कारण हे जे उपाय असतात ते वर्षातून एकच वेळेला आपल्याला या होळी तिथीला करायचे असतात. आता याच्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला कणिक घ्यायची आहे, म्हणजे आपलं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हळद मिक्स करायची, पण मीठ टाकायचं नाहीये. हळद मिक्स करायची आणि घट्ट मळून घ्यायचं आहे आणि त्याला दोन मुखी दिवा बनवायचा आहे, म्हणजे दोन मुखी बन दोन मुख बनवायचे आहे. जसं आपण सिंगल दिवा बनवतो तेव्हा एक मुखी बनवतो, तर हा आपल्याला द्विमुखी दिवा बनवायचा आहे कणकेचा, आणि थोडासा मोठा बनवायचा आहे. आणि हे दोन बनवायचे आहेत तुम्हाला, कारण आपल्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये दोन्ही साईडला आपल्याला ठेवायचे आहेत. आणि जर तुम्हाला दोन साईडला ठेवायचे नसतील, फक्त एकच साईडला ठेवायचा असेल तर तो कोणत्या साईडला ठेवायचा हेही मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर द्विमुखी असे दोन दिवे बनवायचे आहेत. जर तुम्हाला दोन लावायचे असतील आणि एक लावायचा असेल तर एक तुम्ही लावू शकता, काही हरकत नाही. आणि जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवायचा नसेल तर तुम्ही आपले मातीचे दोन दिवे घेतले, पणत्या घेतल्या तरीही चालतील, पण ह्या वापरलेल्या नसाव्यात. नवीन ज्या पंती असतात त्या पंती घ्यायच्या आहेत.
ह्या आणि सकाळी जवळजवळ म्हणजे आठच्या अगोदर आपल्याला हा उपाय उपाय करायचा आहे. आठ, साडेआठ, नऊ, दहा मग असं करू नका. सकाळी आठच्या अगोदर आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये म्हणजे अगदी म्हणजे ब्रह्ममुहूर्त म्हणजे एवढ्या सकाळी नाही पण साडेसहा, सहा या वेळेमध्ये केला तर अतिशय उत्तम, पण जास्तीत जास्त आठच्या अगोदर हा जो उपाय आहे तो करायचा आहे. या दिवशी आपल्याला सकाळी सर्वप्रथम काय करायचं आहे की तुमचा फ्लॅट असू द्या किंवा तुमचं बैठं घर असू द्या, समोर झाडून घ्यायचं आहे. फ्लॅट असेल तर आपल्या समोरची जागा थोडीशी झाडून घ्यायची आहे. एक स्प्रे बॉटल घ्यायची, त्याच्यामध्ये साधं जे आपलं पाणी असतं ते घ्यायचं, त्याच्यामध्ये गोमूत्र टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि हे पाणी जे आहे ते आपल्या फ्लॅटच्या समोर स्प्रिंकल करायचं. बैठं घर असेल तर जे सड्यासाठी आपण पाणी घेतो त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाका, गोमूत्र टाका, ते मिक्स करा आणि याने सडा मारा. त्यानंतर उंबरठा तुमचा जो आहे त्याला हळदीचं लेपन करा, कारण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की उद्याची दिवस असेल किंवा रात्र असेल हा सिद्धी प्राप्त करण्यासाठी जसं आपण चांगल्या गोष्टीसाठी या दिवसाचा उपयोग करतो तसंच जे तंत्र मंत्र वाईट बाधा क्रिया करणारे लोक आहेत ते सुद्धा त्यांच्या सिद्धी प्राप्त करण्यासाठी काम करतात. कोणावर काही करायचं असेल वगैरे तर या दिवशी त्या गोष्टी पण केल्या जातात. मग जो काही नकारात्मक प्रभाव कोणी काही करत असेल तर तो आपल्या घरच्यांवर पडू नये, आपल्या कुटुंबावर पडू नये, यासाठी हळदीचं लेपन करणं आवश्यक आहे. थोडंसं गोमूत्र घ्या, त्याच्यामध्ये हळद मिक्स करा, थोडंसं गंगाजल टाका आणि याने हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याचं पूजन करा, उंबरठ्याला हळद कुंकू लावा, साईडला दोन फुलं ठेवा. त्याचबरोबर उद्या आवर्जून मुख्य प्रवेशद्वारामध्ये शुभ चिन्ह, रांगोळी म्हणजे खूप मोठं फुल काढलं किंवा डिझाईन काढली असं काढू नका. जे कोणतं एखादं शुभ चिन्ह असेल, स्वस्तिक असेल, ओम असेल, श्री असेल, तुम्हाला कमळ असेल, काहीही असू दे, एखादं शुभ चिन्ह रांगोळी आपल्या दरवाजामध्ये काढायची आहे. आणि त्यानंतर हे जे दिवे आहेत कणकीचे, समजा सुरुवातीला कणकेच्या दिव्याचं सांगते, कणकेचे दोन दिवे घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये तुमच्या देवासाठी तुम्ही रोजचं देवपूजा करताना आपण देवाचा दिवा लावण्यासाठी जे तेल वापरतो तर ते तेल ह्या दोन्हीही दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि बऱ्यापैकी मोठे हे दिवे असावेत. आणि हे लाव तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये अकरा अकरा, एका दिव्यामध्ये अकरा आणि दुसऱ्या दिव्यामध्ये अकरा उडदाचे दाणे, अख्खा उडीद जो असतो, उडदाची डाळ नाही, अख्खा उडीद जो असतो त्याचे दाणे टाकायचे आहेत. आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर दोन्हीही साईडला हे दिवे ठेवायचे आणि ते प्रज्वलित करायचे. आता प्रश्न येतो द्विमुखी, मग ह्या दोन दिव्याच्या वाती ज्या आहेत त्या कशा करायच्या, तर अपोजिट साईडला पूर्व पश्चिम येतील अशा पद्धतीने दोन वाती ज्या आहेत त्या एक इकडे आणि एक इकडे अशा पद्धतीने करायच्या आहेत. दोन दिवे लावायचे. सेम तुम्ही जर मातीचा दिवा घेतला असेल सेम अशा पद्धतीने पूर्व पश्चिम वाती करायच्या आणि जे दोन दिवे आहेत ते मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला लावायचे आहेत.
आता तुम्ही जर एक दिवा लावणार असाल तर तो कसा लावायचा? एक दिवा लावताना आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उभा आहोत आणि आपण जेव्हा आपल्या घरामध्ये येतो, आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करताना आपल्या उजव्या हाताला हा जो दिवा आहे तो आपल्याला लावायचा आहे. म्हणजे घरामधून बाहेर जाताना आपल्या डाव्या हाताला आणि घरामध्ये प्रवेश करताना आपल्या उजव्या हाताला, या पद्धतीने एक दिवा असेल तो लावायचा आहे. आणि हा दिवा प्रज्वलित केला की सारखं सारखं त्याला बघायची वगैरे काही गरज नाही. आणि हा फक्त दिवा लावायचा म्हणून लावायचा असं नाही, डोक्यामध्ये दुसरे विचार, इंटेन्शन की मी हा दिवा कशासाठी लावत आहे, काय लावत आहे हे महत्त्वाचं आहे. ते तुम्ही बोलून दाखवायचं आणि तुमची ती इच्छा बोलून हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा दिवसभर तसाच किती वेळ प्रज्वलित राहील, कधी शांत होईल काय तो त्यातला त्याच्याकडे आपल्याला बघायची गरज नाही. आपण लावला लावला आणि संध्याकाळी, आणि हो सुरुवात मग सुरुवातीला मी तुम्हाला हळदीचं लेपन करायला सांगितलं, तर हळदीचं लेपन करून झाल्यानंतर रांगोळी वगैरे काढल्यानंतर उंबरठ्यावर आपल्याला थोडासा गुलाल पण स्प्रिंकल करायचा आहे. म्हणजे आपण गुलाल कसा असा उधळतो तसं तुम्ही काय करा की मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उभं राहा, आपल्या घराकडे तोंड करून खाली उंबरठ्यावर आणि दारात जो गुलाल आहे तो थोडासा स्प्रिंकल करायचा आहे, उधळायचा आहे. अगदी जसं आपण थोडा थोडा करत असं पूर्ण उंबरठ्यावर तुम्ही टाकला तरीही चालेल. आणि त्याच्यानंतर हे जे दिवे आहेत ते तुम्हाला लावायचे आहेत. आता हे जे दिवे आहेत दिवसभर तसेच दाराच्या बाहेर राहू द्यायचे आणि संध्याकाळी जेव्हा तुम्ही तुमच्या कॉलनीतील, सोसायटीतील सार्वजनिक होळीच्या दर्शनासाठी जाल, पूजनासाठी जाल, तर तेव्हा तुम्हाला तिथे हे दिवे जे आहेत ते घेऊन जायचे आहेत आणि तिथल्या त्या होळीमध्ये हे टाकायचे आहेत, म्हणजे अग्नीमध्ये तुम्हाला दहन करायचं आहे याचं. तर या पद्धतीने हा साधा सोपा उपाय आहे, वर्षातून एकदाच करायचा हा उपाय आहे. याचे रिझल्ट पण खूप छान आहेत, त्यामुळे आवर्जून तुम्ही हा जो उपाय आहे तो करा. याचे खूप चांगले रिझल्ट जे आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.